Santosh Deshmukh यांच्या हत्येला आता 90 दिवस झालेले आहेत आणि या 90 दिवसामध्ये ज्या काही घटना घडामोडी या मसाजोग गावामध्ये घडलेल्या आहेत ते सगळ्यांना माहीतच आहेत. आपल्यासोबत वैभवी आहे, तिनं काय अनुभवलं या 90 दिवसामध्ये, कशा पद्धतीनं या सगळ्या घटनाला सामोरं गेलीस?
तर दुःख तर खूप आहे, कारण की आम्ही असा एकही दिवस विचार केला नव्हता की असं म्हणजे आमच्या कुटुंबातील कोणीही असो, आम्ही सर्व एक आनंदी होतो, एकत्र मिळून सर्व आनंदी होतो. पण असं कधी आम्ही विचारही केला नव्हता की आमच्या कुटुंबातील एक सदस्य जाईल आणि त्याच्याशिवाय आम्हाला जगावं लागेल. हे खरंच या गोष्टीचं खूप दुःख वाटतं. पण त्यांच्यावर जो झालेला अन्याय आणि जे अशा वृत्तीचे लोक आहेत ते त्यांना मारून देखील सुद्धा हसतायत त्यांच्यावर. आणि जर दुःखाचा विषय केला ना तर ती प्रतिमा समोर येते आणि वाटतं की माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय त्याच्यामध्ये जो आपण न्यायाचं उचललेलं पाऊल आहे आपल्याला ते पुढे न्यायचे आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यायचा
निश्चितच उद्या जे आहे ते तुझ्या चाचूचा बड्डे आहे. निश्चितच मागच्या वेळेस तुम्ही सगळ्यांनी सेलिब्रेट केला असेल, काय मागच्या वेळेस कसा साजरा केला होता बड्डे?
आहे. असा एकही बर्थडे नाही आहे, जसं चाचाचा असो किंवा माझ्या वडिलांचा बर्थडे असो, त्याच्यामध्ये ते गावकऱ्यांना एकत्र घेऊन काहीतरी समाजासाठी किंवा जसं रक्तदान असेल असे विविध पशूंसाठी पाणी पुरवठा असेल असे विविध उपक्रम गावकरी मिळून एकत्र करायचे. त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचा सुद्धा सहभाग असायचा. पण आज जसं मला दुःख वाटते तसं त्याला देखील दुःख वाटते की त्याचा भाऊ आज त्याच्यासोबत नाही.
आज congress ची सद्भावना रॅली देखील आपल्या इथून तुमच्या सगळ्या कुटुंबाची भेट घेऊन तुमच्याशी चर्चा करून या ठिकाणी बीडला रवाना झालेली आहे. काय नेमकी चर्चा झाली या रॅली दरम्यान जे प्रदेशाध्यक्ष आले त्यांच्या?
त्यांची पण भावना तीच आहे की आज तसं तेच नाही तर आज पूर्ण महाराष्ट्रसुद्धा तेच म्हणतोय की माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी हे लोक आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना सुद्धा फाशीची शिक्षाही झाली पाहिजे. आणि जसं त्यांनी आज ही सद्भावना रॅली काढली सर्वांना एकत्र घेऊन, त्याच्यामध्ये कुठं पक्ष नाही आहे किंवा एक माणूस किती हत्या झाली आहे म्हणून जी निघणारी रॅली होती त्यांची ती रॅली बीडपर्यंत जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वांनाचा एकच नारा आहे की आपल्याला आपल्या भारताला पुढे न्यायचं आहे आणि ज्या भारतामध्ये सुजलाम सुफलाम भारतामध्ये ह्या आपल्या ज्या घटना घडत आहेत त्याला कुठेतरी बंद करून आपण सर्वजण एक आहोत आणि हे विकृतीचे जे लोक आहेत ते थोडे थोडे असून सुद्धा ते म्हणजे एकता दाखवतात आणि आपण इतके सुसंस्कृत लोक असून इतके सारे लोक या भारतामध्ये आहेत तरी सुद्धा आपली एकता नाही आहे. म्हणून त्यांनी जे माणुसकीची दिलेली हाक आहे ती त्या मोर्चाद्वारे किंवा त्या रॅलीद्वारे ते समोर नेत आहेत की आपला महाराष्ट्र एक आहे आणि आपल्या महाराष्ट्राला आपल्याला पुढे न्यायचं आहे.
3 महिने होत आहेत, एक आरोपी अद्यापही फरार आहे.
नाही, प्रशासनाला तर आमची तीच विनंती आहे की जर आरोपीच तुमच्या ताब्यात येणार नसतील किंवा प्रशासन त्यांना ताब्यात घेत नसेल तर म्हणजे न्यायाची प्रक्रिया पुढे कधी चालणार? आणि पूर्ण महाराष्ट्राची आज एकच हाक आहे की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे की अद्यापही एक आरोपी फरार आहे, त्याला तुम्ही लवकरात लवकर ताब्यात घ्यावं.
निश्चितच ही होती वैभवी. आपल्यासोबत dhananjay deshmukh देखील आहेत, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहेत. मला सांगा, आता 3 महिने कंप्लीट होत आहेत 9 तारखेला. काय ह्या 3 महिन्यामध्ये काय अनुभवलं तुम्ही, कसा त्रास सहन केला?
सगळ्यात महत्त्वाचं दुःख एवढं डोंगरा एवढं होतं की त्याच्यातनं आपण कसं सावरणार आहेत ह्याच्यावर कुठलंच उत्तर नव्हतं आणि तेवढंच मोठं आव्हान होतं. त्या आव्हानाला सामोरं आपण कसं जायचं, परंतु एकीकडं सगळी गुन्हेगारी वृत्तीची जी फोफवलेली सगळी जी यंत्रणा आहे, यांचे जे सगळे कारनामे आहेत आणि एकीकडं होतं फक्त एक सत्य आणि एक निष्पाप माणूस, त्याला न्याय घ्यायचा होता. असंख्य गोष्टीला सामना करावा लागला, असंख्य गोष्टीला म्हणजे त्रासही झाला ते करताना, परंतु खरं तर न्याय मानता येत नाही. एका निष्पाप माणसाला मारून त्या लोकांना फाशी देण्यासाठी आपण रस्त्यावर उतरतोय, मोर्चात जातोय, निषेध करतोय, कॅन्डल मार्च काढतोय, सगळ्या जाती धर्मातील लोक ते सगळं करतायत यांच्या फाशीसाठी. आपण असं काय केलं होतं त्यांना की आपण त्यांच्या फाशीसाठी एवढे प्रयत्न करतोय? त्यांना थोडं तरी कळायला पाहिजे होतं. हानमार करून कुठंतरी माफी मागितली असती, मागायला सांगितली असती, किंवा आपण माफीनामा लिहून दिला असता त्यांना की आम्ही चुकलोत, नसलो चुकलो तरी कशाला त्यांनी इतक्या मोठं पाऊल उचलायचं होतं. आज आमचं जे नुकसान झालंय, जे आमचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय, त्याला विनाकारण त्या गोष्टीला त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की असं म्हणजे करायला पाहिजे का आपण एका निष्पाप माणसाला. असंख्य गोष्टीला सामना करावा लागला आणि ते जे समाजातील सगळे लोक आहेत त्यांनी आम्हाला खरं तर थोडा सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून आम्ही कुठंतरी स्थिर आहेत.
आज congress ची सद्भावना रॅली आपल्या गावातून कुटुंबाशी सगळी चर्चा करून या ठिकाणी निघालेली आहे आणि beed ला रवाना झालेली आहे. नेमकी काय चर्चा झाली या सद्भावना रॅली दरम्यान?
हे सद्भावनेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक इथं आलेले होते, सर्व समाजातील घटक होते इथं. त्यांची एकच भावना होती की सगळ्या समाजामध्ये एक सद्भावना तयार व्हावी आणि त्या सद्भावनेचा परिणाम आपल्या आचाराविचारात व्हावा, रोजच्या वागण्यात व्हावा. आणि ही गरज खरं तर एक ठराविक बोटावर मोजण्याएवढ्या ज्या विकृती आहेत, प्रवृत्ती आहेत, त्यांनी त्याचा बोध घेतला पाहिजे आणि सगळे तेढ जे आहेत त्या तयार झालेले ते मिटवले पाहिजेत आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये त्यांनी चाललं पाहिजे.
आपला वाढदिवस देखील आहे. निश्चितच या वाढदिवसाला अण्णा नाही, तुम्हालाही दुःख होतंय, साहजिक आहे. काय भावना असतील आपल्या?
नाही, भावना खूप आहेत, आता त्या व्यक्त करून पण उपयोग नाही होणार आणि व्यक्त केल्या तर त्या आपल्याला पूर्णतः कळ पण जाणार नाहीत. म्हणून मी निश्चय केला की मरणोत्तर माझे जे बॉडी आहे, माझं मी देहदानाचा संकल्प केला आहे, त्याचा फॉर्म देखील भरला आहे. उद्या तो मेडिकल कॉलेजला सबमिट देखील होईल. आणि हे ठरवलं होतं मी की मागेच 4-2 दिवसामध्ये की वाढदिवसा दिवशी मी देहदान करणार आहे मरणोत्तर, आणि ते मी फॉर्म भरलेला आहे.
का असं वाटलं की आपण देहदान केलं पाहिजे?
नाही, जे सामाजिक बांधिलकी जी आहे, आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या भावनेतून, आणि आत्ता जे दुःखाचा डोंगर आहे, तर मग माझ्या शरीरात जो जीव आहे त्या जीवाचाच मी फक्त उपयोग करण्यासाठी मला जे पुढचे काही दिवस आहेत न्यायाचे, झालेला अन्याय, भावाला वेदना, त्यावर मला असं वाटलं की आपलं जे ध्येय आहे मरणोत्तर आपला मेडिकल कॉलेजला सुपूर्द करावा आणि यातून कुठंतरी जे काही सामाजिक बांधिलकी असेल किंवा समजा माझी भावना झाली, माझं कुठलंही काही दुसरं करायची भावना नव्हती आणि करूही शकणार नाही ह्याच्या पुढं कधी मी. माझा वाढदिवस ह्याच्यानंतर कधीही केला म्हणजे कुणी केला पण जाऊ नये कोणी मला, आणि मला सुद्धा कधी आयुष्यात भावना नाही राहणार त्याविषयी.
प्रकरणातला आणखीन एक आरोपी आहे, तो अद्यापही फरारच आहे, त्याचं काहीच कुणाला आढळून येत नाही. वेगवेगळे नेते वेगवेगळ्या घटना घडल्या असतील असं तर्कवितर्क लढवत आहेत. तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्याचं उत्तर ज्या पोलिसांसोबत तो राहत होता, त्याचा राहावा होता, त्या लोकांनी दिलं पाहिजे आणि त्यांना जिम्मेदार म्हणून त्यांच्यासोबतच त्यांचे जे काही तपास आहे ते केला पाहिजे.
निश्चितच हे होते dhananjay deshmukh आणि त्यांचा जो आहे तो आता जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवसाच्या निमित्तानं त्यांनी देहदानाचा संकल्प केलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. रोहिदास हातागरे, मसाजोग, Mumbai Tak, Beed.